शेतकरी बंधूंनो नमस्कार. सर्वप्रथम मी आलेलो आहे आता घोटेकर ॲग्रो पा पाटोदा त्यांच्यातर्फे आपण प्लॉटवर आलेलो आहे. आज सर्वात महत्वाचा सकाळी कॉल आला मला साहेबांचा, निखिल घोटेकर आपले जे काही साहेब आहे त्यांचा कॉल आला. शेठ म्हणे म्हणे साहेब तुम्ही कुठे आहे आज? म्हटलं मी आज नाशिक कंपनी दौऱ्यावर आहे म्हटलं. तर म्हणे एक इमर्जन्सी आहे, शेतकऱ्यांचा प्लॉट आहे, हार्वेस्टिंगला आलेला आहे आणि मानाच पडत नाहीये, तर त्यांचं म्हणणं आहे की आपल्याला एक व्हिडिओ घ्यायचा आहे. बरोबर बोलले ते माऊली?
बरोबर.
पहिलीच भेट झाली ना आपली?
पहिलीच भेट.
आता त्यांच्या प्लॉटवर आपण आलो, त्यांची ओळख करून घेऊ. काय म्हणता मग, नाव काय आपलं?
प्रवीण बाळासाहेब आरोटे, राहणार निळखेडे.
हम्म निळखेडे. मोबाईल नंबर द्यायची इच्छा आहे?
ठीक आहे, देऊ शकतो ना. सत्त्याण्णव त्रेसष्ट झिरो आठ चौतीस पस्तीस.
हम्म सत्त्याण्णव त्रेसष्ट झिरो आठ चौतीस पस्तीस असा कॉन्टॅक्ट नंबर आहे त्यांचा.
झिरो आठ चौतीस पस्तीस.
सर्वात महत्वाचा आपला पाटील ॲग्रो एजन्सीचे पाटील साहेब पण आज आपल्यासोबत आहे, त्यांची शाखा आहे घोटेकर ॲग्रो एजन्सी पाटोद्याला. तर मित्रांनो सर्वात महत्वाचं तिकडं तर त्यांनी राडाच केलाय, परंतु इकडे पाटोद्यात पण राडा चालू आहे येवल्यामध्ये. आता जर बघितलं आपण तर राडा बघण्यासाठी आता राहिलेले, आता म्हणशाल तुम्ही आम्ही जे कांदे काढले, हा खालची कंडिशन दाखवा त्यांना. आता खालची कंडिशन पहा. आता तुम्ही म्हणशाल की आम्ही आता खा खालचे चांगले चांगलेच कांदे उपटले आणि तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवतोय. तर आता व्हिडिओ इकडे घ्या बरं, दोन मिनिटं व्हिडिओ इकडे घ्या आणि राहिलेले सायलेले पण उपटो आपण. चला बरं, राहिलेले कांदे उपटून दाखवू त्यांना आता क्वालिटी ही. मित्रांनो सर्वात महत्वाचं हे बघा, आता कांदा पूर्ण इथं हार्वेस्ट झाला, खाली काही किरकोळ शिल्लक राहिला. मी इथंच नाही म्हणत आहे, वावराची ह्या टोकापासून त्या टोकापर्यंत काय कंडिशन आहे?
एकच नंबर माल.
एक नंबर माल आहे.
हो,
ही जे काही डाळिंबाचे फळ आहे, पाटील साहेब काय वाटते, हे काय डाळिंबाचेच फळ आहे का?
बरोबर.
रूट झोन कसा
एक नंबर रूट झोन, जबरदस्त रूट झोन.
आहे? रूट झोन साठी काय मारलं तुम्ही, काय वापरलं?
नवरत्न गोल्ड आणि कृषी गोल्ड.
कृषी गोल्ड.
हो, ह्युमिक
म्हणजे आपलं जे कृषी गोल्ड ह्युमिक आहे हे तुम्ही स्प्रे मधनं टाकलं आणि नवरत्न गोल्ड त्याचा स्प्रे घेतला.
स्प्रेमधनं टाकलं नवरत्न गोल्डचा स्प्रे.
तुम्हाला असं कुठून जाणवलं नेमकी? युट्यूबचा व्हिडिओ आडवाच राहू द्या. तुम्हाला असं कुठून जाणवलं नेमकी का आपण साहेबांचा व्हिडिओ बघितला, याचा वापर करावा किंवा हे प्रोडक्ट वापरून बघा, असं कधी वाटलं नेमकी तुम्हाला?
हे जेव्हा तुमचे यूट्यूबला व्हिडिओ बघितले मग त्यावेळेस वाटलं की बा प्रत्येक माणसाला वाटतं की बघितलं नवीन बघितलं म्हणजे काहीतरी करावं असं वाटतं.
हम्म हा नवीन काहीतरी बघितलेलं आहे, नवीन काहीतरी चाललंय, एवढे लोक सांगताय.
तर मग हा, तर एवढं लोक सांगताय, आपण एवढे टोमॅटोचे व्हिडिओ बघितले, बऱ्याच भाजीपाल्याचे व्हिडिओ बघितले, कांद्यांचे पण व्हिडिओ बघतोय, मग आपण पण चला बा कुठंतरी करून बघू.
हम्म बरोबर आहे, बरोबर आहे. करून बघू. हा तुमचा पहिला प्रश्न होता.
राहिला प्रश्न.
पहिला प्रश्नाचं उत्तर तुम्हाला किती दिवसात मिळालं?
एक साधारणतः चौथ्या दिवसापासून थोडं थोडं अनुभवायला भेटलं. आठ दिवसामध्ये आठ दिवसामध्ये शंभर टक्के पहिल्या फवारणीचा रिझल्ट आला आणि आज त्याचं सगळं तुमच्या समोर आहे, त्याच्या सम तुमच्या समोर आहे.
आज शंभर टक्के अनुभव घेत आहे. हा फळच मिळू राहिलं. किती त्याच्यानंतर काय काय स्प्रे मारले कांद्याला? असं किती किती स्प्रे घेतले कांद्याला आतापर्यंत?
कांद्याला मी फक्त दोन स्प्रे घेतले.
हम्म
पहिला घेतला नवरत्न गोल्ड, कृषी गोल्ड, आणि नंतर तुमचं कृषी स्पेशल आणि कृषी सिलिका मास्टर किंग.
कृषी गोल्डचा. हा हा कृषी सिलिका आणि मास्टर किंग, आणि याच्याच कॉम्बिनेशनला
बस.
लागवडीनंतर किती दिवसानंतर घेतलं होतं हा प्रोडक्ट?
लागवडीनंतर याच्यावर स्प्रे घेतला. सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे लागवडीला दोन महिन्यानंतर याचे स्प्रे केलेले.
दोन महिन्यानंतर.
दोन महिन्यानंतर याला स्प्रे करायला पाहिजे पंधरा दिवसांना लागवडीनंतर.
बरोबर,
हे स्प्रे झाले दोन महिन्यानंतर. त्याच्या अगोदर आपले रेग्युलर जे औषध आहे हे कंटिन्यू ते चालू होतं.
कंटिन्यू हम्म
पण ठीक आहे, कुठंतरी काहीतरी करून बघू बा ह्या हिशोबाने ट्रायल म्हणून केला.
करून बघायचं होतं म्हणून ट्रायल घेऊन पाहिली. आणि आज जर बघितलं तर आता किती एकरवर पूर्णपणे तुम्ही आपलं प्रॉडक्ट वापरताय?
आज कमीत कमी
तीन साडेतीन एकर,
पूर्णपणे
तीन साडेतीन.
साडेसहा एकर.
साडेसहा एकरवर.
हो,
टोटल जर कांद्याला बघितली तिकडे उन्हाळा कांद्याला काय रिझल्ट भेटताय?
सोलर कांदा एकच नंबर.
उन्हाळा कांद्याला बेस्ट, एकच नंबर आहे.
एकच नंबर आहे. त्याच्यानंतर जर बघितलं आपण तर याच्यामध्ये कलिंगड पीक पण आहे आपल्याकडे, बरोबर आहे?
हो हो,
कलिंगडाला पण घेत आहे, बरोबर आहे. फुटवा कसा आहे आणि फुलकळी कशी आता?
फुलकळी जबरदस्त आहे आणि फुटवे पण जबरदस्त.
हा, फुटवा जबरदस्त निघाले.
हो हो, समाधान.
एकंदरीत समाधानी. इतर शेतकऱ्यांसाठी आज जे जे काही सोशल मीडिया आहे, बरोबर आहे, आज सोशल मीडियाला पुढे गेलाय.
हो
आज युट्यूबचे एक एक व्हिडिओ बघूनच आज मी पण इथपर्यंत पोहोचलेलो आहे, बरोबर. पाटील साहेबांनी माझा पूर्ण प्रवास बघितलेला आहे.
बरोबर.
आज सगळ्यात महत्वाची कंडिशन ही जे काय आज सोशल मीडियाला प्लॅटफॉर्मला आपल्याला शेतकरी बघणार आहे, आज बघत असताना हा जो काही विश्वास आहे तुम्हाला जो मिळाला तो इतर शेतकऱ्यांसाठी तुम्ही कोणत्या तळमळीने सांगू शकता?
बघा, रिझल्ट भरपूर रिझल्ट आहे, शंभर टक्के वापरले पाहिजे प्रोडक्ट.
हम्म वापरलंच पाहिजे, बरोबर आहे.
रिझल्ट तुमच्या समोर आहे, रिझल्ट तुमच्या समोर आहे, प्रोडक्ट वापरले पाहिजे.
जागे <laughs> रिझल्ट माझ्या
जागेवर आहे ना, जागेवर आहे ना,
रिझल्ट समोर आहे,
समोर आहे, रिझल्टच माझ्या समोर आहे,
तिथं दाखवाय.
रिझल्ट समोर आहे.
बरोबर आहे. एकंदरीत चमत्काराला नमस्कार.
नमस्कार, हे तुमचं ब्रीद
ब्रीद वाक्य.
सर्वात महत्वाचं सर,
वाक्य खरं आहे.
हम्म
तुम्हाला काय फरक वाटला की म्हणजे दोन महिन्यानंतर ट्रीटमेंट सुरू केली आणि किती स्प्रे झाले तुमचे?
हो, दोन स्प्रे झालेले, म्हणजे जे आपण हे जे आहे जे प्रोडक्ट आहे तुमचे, याचे दोन स्प्रे झालेले,
हम्म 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 फक्त दोन स्प्रे,
दोन स्प्रे मध्ये स्टेज पुढे सरकली आणि कांदा लवकर आला.
दोन स्प्रे झाले. स्टेज पुढे सरकली.
लवकर आला कांदा, लवकर आला.
लवकर कांदा आळून आला. म्हणजे एकंदरीत हा कांदा तुम्ही चार महिन्याला शंभर टक्के काढला असता,
हो.
बरोबर, साडेतीन लवकर
साडेतीन पावणे चार महिन्याला कांदा निघाला असता. आज कांदा लवकर हार्वेस्टिंग झाला. दुसरी गोष्ट, कांदा आज मानी पाथी पडायचं नाव घेऊच नाही राहिला, बरोबर आहे.
नाही,
आज कांदे फुटायला आले माऊली, खरं बघा तुम्ही, आज कांदे शंभर टक्के फुटायला आलेले. कांद्याची काही काही ठिकाणी साईज पण फुटली. आता जर कंडिशन बघितली, हा कांदा खाली टाका, व्हिडिओ चालूच राहू द्या बरं का, माझा व्हिडिओ दाखवा आता मित्रांनो. ही कंडिशन बघा तुम्ही, आत्ताची कंडिशन तुम्हाला जागेवर दाखवतो. अहो ही स्टेज जर बघितली कांद्याची तर कांद्याने इथं जागा सोडली, दुबाळका होतोय, फुटायला आलाय, तरी कांदा मानीपाती खाली सोडायचं नाव घेऊ राहिला नाही. आत्ताची ही कंडिशन आहे मित्रांनो. आता सर्वात महत्वाचं त्यांनी पोटॅशियम शोनाईट आणि झिरो बावन्न चौतीस झिरो झिरो पन्नास बावन्न चौतीस पन्नास वापरला ना.
झिरो झिरो पन्नास, झिरो झिरो पन्नास. हा,
कांद्याच्या मानीपाती पडायसाठी फवारणी घेऊन किती दिवस झाले?
चार दिवस.
चार दिवस झाले.
चार दिवस झाले, बरोबर आहे. हीच फवारणी मित्रांनो आपण तुम्हाला आपल्या कृषी राजामध्ये मारायला लावतो, कारण की त्याचं कारण असं आहे, त्यावेळेस ती फवारणी होती ना त्यावेळेस कांद्याची स्टेज ही राहते मित्रांनो, ही कांद्याची स्टेज राहते. मला माहिती शंभर टक्के या स्टेजला आपण फवारणी, पाटील साहेब बरोबर आहे.
हम्म, हम्म, हम्म. बरोबर आहे.
याचं कारण राहतं आमचं असं की कांद्याची शंभर टक्के आम्हाला माहिती साईज होणार आहे आणि साईज होत असताना कांद्याची क्वालिटी इम्प्रूव्ह व्हावी, त्यानंतर मानीपातीचा रस खाली उतरावा. मानीपाती कांद्याच्या का बनवाव्या याचं प्रश्नाचं उत्तर आजपर्यंत तुम्हाला कधी मिळालंय का?
नाही,
नाही.
आज किती वर्षापासून शेती करू राहिले?
तरी
भरपूर वर्षापासून
आता शेतीचा व्यवसाय करतो,
शेतीचा व्यवसायच आहे.
व्यवसाय शेती.
जन्मजात व्यवसाय शेती.
पिढीगत शेती करत आले, बरोबर आहे.
हा, आता पिढी घेत आहे ना.
बरोबर.
आताच्या कंडिशनला जर बघितलं तर कांद्याच्या मानीपाती बनवायचं कारण आणि त्याला निरोगी ठेवण्याचं कारण असंच आहे मित्रांनो, ज्यावेळेस कांद्याच्या मानीपाती बना त्या कांद्याला ज्यावेळेस स्टेज बनती न्यूट्रिशन अपटेक करतं त्या पिरियडला साधारण सुपारी किंवा मीडियम साईज पर्यंत कांदा जावा असतो. खाली त्याला त्याची जमीन म्हणजे त्याची आई त्याला मदत करते. परंतु ज्यावेळेस पोरग त्याच्या व्यवसायाला लागत, त्याच्या जॉबला लागत, बाप जसा म्हणतो भाऊ तू तुझ्या तुझ्या पद्धतीने कमवायला आज मोकळा झालाय, तसंच या कांद्याची स्टेज आहे, जसं जशा मानीपाती खाली उतरतील तसा तसा त्याचा आकार साईज वाढती, त्याची क्वालिटी आपल्याला बघायला भेटते. ज्या ठिकाणी आता जर बघितलं आपण तर काही ठिकाणी मित्रांनो बऱ्यापैकी मानी चांगल्या झाल्यामुळं कांद्याची पात सुद्धा इथपर्यंतच राहिली तरी पण खाली कांद्याची साईज ही झाली. जेवढं खालून मदत होते तेवढी वरची देखील वरची देखील पॉवर पाहिजे आपल्याला. जसं वरती जेवढा कांदा निरोगी राहील तेवढं शंभर टक्के तुमचं उत्पन्न वाढणार. हे या प्लॉटमधनं आज मला तुम्हाला सांगायचंय.
शंभर
जे काही कृषी गोल्ड वापरलेलं आहे, कृषी गोल्ड मित्रांनो सर्वात महत्वाचं मार्केटमध्ये लई ह्युमिक आहे खरंच. साहेब किती आतापर्यंत किती ह्युमिक विकलेलं आहे, बरोबर आहे.
भरपूर.
आज हे ह्युमिकचे जे रिझल्ट आहे, आज प्रत्येक कांद्याला ही रूट डेव्हलपमेंट बघायला भेटेल. आज याच प्लॉटमध्ये नाही म्हणतो मी, पण जिथं जिथं मी जाईल किंवा जिथं जिथं आज कृषी गोल्ड पोहोचल, ज्यांनी ज्यांनी कृषी गोल्ड वापरलेलं आहे ते शंभर टक्के तुम्हाला ह्या रूटच्या बाबतीत सांगतील ही रूट किती चालती. ही रूट बघायची असेल तर कृषी गोल्ड एकदा वापरून बघा. टोमॅटो पीक असेल, द्राक्ष बागायतदार असाल तुम्ही, त्यानंतर फळपिकं कोणती असो, पेरू असो, डाळिंब असो, कोणतंही पीक असो फळपिकामध्ये, त्या सर्व कंडिशनमध्ये कृषी गोल्ड तुम्ही शंभर टक्के वापरा. तुम्हाला रूट झोनला हा जो काही जबरदस्त रिझल्ट आहे हा याच्या आधी तुम्ही कधी पाहिला नाही कमी दिवसात, आणि याच्या पुढे बी तुम्हाला असा रूट झोन बघायला भेटणार नाही मित्रांनो. हे बघायला भेटेल जर तुम्ही कृषी गोल्ड वापरलं तरच, बरोबर आहे पाटील साहेब?
शंभर टक्के.
पाटील साहेबांना म्हणजे त्यांना पहिल्यांदा सर्वात महत्वाचं त्यांनी जेव्हा कृषी गोल्डची ऑर्डर दिली त्यावेळेस साहेब माझ्याकडे ह्युमिक पडलेलं आहे भरपूर स्टॉकला, बरोबर बोलले होते ना.
बरोबर.
आजची कंडिशन अशी आहे ते सगळं स्टॉकचं शिल्लक राहिलं, पूर्णपणे आपलं नवीन चालू आहे.
आणि सर्वात महत्वाचं पहिल्या स्प्रेमध्ये नवरत्न गोल्ड सोबत कृषी हे कृषी गोल्ड आम्ही टाकतोच, कारण ते दिलं तरच प्लॉट लवकर उठतो.
कृषी गोल्ड गेलंच गेलंच पाहिजे, अजून जबरदस्त लवकर उठतो. आता प्लेन नवरत्नाचे रिझल्ट तर शेतकरी सांगतीलच, परंतु कृषी गोल्ड टाकल्यानंतर जो रिझल्ट आहे, उन्हाळा कांद्याला तुम्ही मारला ना,
त्या विषयाने
हो मारलं, जबरदस्त रिपोर्ट आहे.
काय रिपोर्ट वाटले? तुफान भेटले, रूट झोन लगेच स्टार्ट होऊन जातं.
तुफान रूट जाऊन स्टार्ट होणार
म्हणजे आपण जे खादीद्वारे नंतर देणार आहे किंवा जे बेसलमध्ये वापरणार आहे, बेसलवाल्यानंतर फायदा होतोच, परंतु जे खादीमध्ये नंतर वापरतात जो नंतर रिझल्ट भेटणार आहे तो अगोदर आपल्याला भेटतो.
होतं, अगोदरच रिझल्ट भेट.
आणि हा जो काही तुम्हाला प्रकार बघायला भेटला सेम उन्हाळा कांद्यात पण आपल्याला कमी दिवसात उन्हाळा कांदा हार्वेस्ट होतो. आता बऱ्यापैकी हा लालचा कांदा आहे मित्रांनो, पण याच्या आधी आमच्याकडे अशी कंडिशन आहे का चांदवड तालुक्यामध्ये पोळचा कांदा घेतला जातो, बरोबर आहे?
नाही नाही.
दीड महिन्याची कांदे
पोळचा, एक मिनिट एक मिनिट, पोळचा कांदा घेतला जातो, बरोबर आहे? पोळचा प्रकार तुमच्याकडे आहे का? आगात कांदा
आगत कांदा थोडाफार
अगदी राहतो.
तो किरकोळ घेता, बरोबर आहे?
हा राहतो ना, आगत राहतो. नाही, नाही, गेल्या
किरकोळ घेतला.
पण आमच्या हा बरोबर गाराच्या ते रिक्समुळे कोणी करत नाही, परंतु चांदवड तालुक्यामध्ये बघितलं तर पोळचा कांदा सर्रास केला जातो.
वर्षी एवढाच होता, पण त्या गाराच्या पावसामुळे.
हो बरोबर.
त्या ठिकाणी जर बघितलं तर मित्रांनो तो कांदा उगा आम्ही अडीच ते पावणे तीन महिन्यात हार्वेस्ट करतो. त्याचं एकमेव कारण असं असतं की ज्यावेळी त्याची लागवड होते मित्रांनो, त्या लागवडीनंतर म्हणजे दसऱ्याच्या पिरियडला आम्ही त्याला पाणी देतो. त्या पाण्याबरोबर मित्रांनो कृषी गोल्डचा वापर असेल किंवा जे काही रूट झोन त्याला रिस्टार्ट करायचंय, ते रूट झोन ज्यावेळेस रिस्टार्ट होतं ना, त्याचं रिस्टार्ट झाल्यानंतर त्याच्या मानीपाती आपल्याला एकदम फास्ट बघायला मिळतात. एकदम तुफान कांदा बनतो आणि अत्यंत कमी दिवसात आपल्याला तो हार्वेस्टिंगला येतो. मित्रांनो शंभर टक्के मी आता माझे प्रॉडक्ट आहे म्हणून मी असंच म्हणत नाही की शंभर टक्के हेच प्रॉडक्ट, परंतु बाकी देखील प्रॉडक्ट वापरल्यानंतर असे जर क्वालिटी वापरले शंभर टक्के रिझल्ट बघायला भेटतात. परंतु रांगड्या कांद्यात आणि उन्हाळा कांद्यामध्ये मानीपाथींचा प्रॉब्लेम हा भरपूर जास्त राहतो, कारण की थंडीच्या वातावरणामध्ये काळा मावा आणि पिवळा मावा याचा अटॅक खूप राहतो. तर त्या कंडिशननुसार आता जिथं जिथं प्रॉब्लेम येत असेल त्या ठिकाणी मार्शल ॲसिपेट, त्यानंतर जर बघितलं तर आबामेक असेल, त्यानंतर तुमचं रोगर ॲसिपेट असेल, पोलिट्रिन ॲसिपेट असेल, क्युराक्रॉन ॲसिपेट असेल किंवा पोलीस असेल किंवा लिसेंटा, पोलीस लिसेंटा फ्लुएन्स, हे सगळे इमिडा फिप्रोनिल कंटेंटवाले फिमा, हे सगळे प्रॉडक्ट एकच आहे मित्रांनो. इमिडा आणि फिप्रोनिल चाळीस चाळीस टक्क्याचं जे काही प्रॉडक्ट आहे त्याचा रिझल्ट असेल, किंवा आता जे काही मी ॲसिपेट कॉम्बिनेशन बोललो याला तुम्ही जर ऑरला जर ॲसिटामाप्राइड मानिक जरी घेतलं तरी देखील तुम्हाला ह्या पिवळ्या थ्रिपसाठी आणि काळ्या थ्रिपसाठी रिझल्ट चांगला भेटेल कांदा पिकात, ते वापरा. त्यानंतर जर बघितलं तर आता पाटोद्यामध्ये काल परवा पाऊस झालेला आहे, बरोबर आहे.
हो झाला,
आता या कंडिशनमध्ये बघितलं तर प्लॉट पिवळे पडायला लागले. आता या ठिकाणी तुम्ही पॉलिराम असेल, त्यानंतर मेराविस डिओ असेल, त्यानंतर जर बघितलं आपण लान्सिया असेल, ज्या बुरशीनाशकांमध्ये कॉम्बिनेशन बुरशीनाशक येतं, झोल ग्रुप ज्याच्यात जास्त आहे त्याचा वापर करा, जेणेकरून शंभर टक्के तुमच्या प्लॉटला कोणताही प्रॉब्लेम, कस्टोडिया असेल शंभर टक्के तुम्हाला रिझल्ट भेटणार म्हणजे भेटणार. हे प्रोडक्ट वापरा मित्रांनो. पण हे वापरत असताना तुम्हाला कृषी स्पेशल असेल, कृषी सिलिका असेल, कृषी मास्टर किंग असेल, त्याच्यानंतर तुमचं नवरत्न गोल्ड असेल, याच्या कॉम्बिनेशनमध्ये वापरा, जेणेकरून हेच रिझल्ट तुम्हाला तुमच्या प्लॉटवर बघायला भेटेल. अन्यथा तुम्ही कोणतंही बाकीचं पीजीआर लोटलं तर तुम्हाला फक्त तेवढं पुरतं टेम्पररी आठ दिवसानंतर थोडंसं समाधान मिळतं, बरोबर आहे.
बरोबर.
याच्या आधी तुम्ही जे काही प्रॉडक्ट वापरले, बरोबर आहे, प्रॉडक्ट वापरत असताना जो काही मिळणारा रिझल्ट आहे त्याचा कालावधी किती होता,
एक साधारणतः आठ दिवसाच्या आजपर्यंत त्याचा कालावधी जर ह्या चार दिवसाच्या वातावरणाच्या क्लायमेटमुळे आज स्प्रे करायची वेळ नाही तर अजून उन्हाळा कांद्याला पहिले स्प्रे टाकून पंधरा दिवस झाले, अजून आठ दिवस स्प्रे टाकायची गरज नव्हती, पण वातावरणाच्या अभावी स्प्रे टाकायची गरज
मग याचा कालावधी किती? हम्म गरज नाही, बरोबर आहे,
बरोबर आहे.
स्प्रे टाकायची गरज पडू राहिली. तर मित्रांनो अशा पद्धतीची मुलाखत होती. पाटील साहेब तुम्हाला काही वाटतं, काही चर्चा करायची अजून?
नाही, व्यवस्थित काय.
व्यवस्थित आहे. तर सर्वात महत्त्वाचं घोटेकर ॲग्रो एजन्सीचा खाली मी कमेंट बॉक्समध्ये मित्रांनो कॉन्टॅक्ट नंबर देतोय, काही वाटलं तर त्यांना कॉन्टॅक्ट करून घ्या. बाकी शाखेचे पण नंबर टाकतोय, कुठं कुठं मटेरियल अवेलेबल त्यांचे टाकतोय कॉन्टॅक्ट. ज्या ज्या शेतकऱ्यांना कॉन्टॅक्ट पाहिजे तिथं आपण सर्व दुकानदारांचे कॉन्टॅक्ट उपलब्ध करून देतोय. अधिक माहितीसाठी ऑफिसला संपर्क करून घ्या. पूर्णपणे प्लॉट कृषी तज्ञ शेती सल्लागार द्या मित्रांनो. आज कृषी तज्ञ शेती सल्लागार खुशाल सोनवणे प्रत्येकापर्यंत पोहोचणं शक्य नाहीये, परंतु तो यामार्फत प्रत्येकापर्यंत पोहोचतोय, हेच माझ्यासाठी खूप सौभाग्याची गोष्ट आहे.
नाही.
आणि अजून आपलं काम वाढल आणि प्रत्येक महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात आपल्याला पोहोचायचंय, तर एक मदत म्हणून आज हा व्हिडिओ बघायला तुम्हाला सर्वात महत्त्वाचा हा रिझल्ट बघायला तुम्हाला तुम्ही एवढे दहा मिनिटं वाया घालवले, पण शेवटच्या मिनिटामध्ये हा जो रिझल्ट भेटायला दोन महिने गेले, बरोबर आहे?
बरोबर.
दोन महिन्यामध्ये त्यांना अनुभव मिळालेला आहे. तुम्हाला जागेवर रिझल्ट पाहायला भेटलाय दहा मिनिटामध्ये. तर याचा एकच काम करतोय, तुमच्याकडून एक रुपयाही मागत नाही मी, तुमच्याकडून पैसे बी घेत नाही. सर्वात महत्त्वाचं तुम्हाला एकच करायला लावतोय की जो काही तुमचा व्हॉट्सअपचा ग्रुप आहे, आज जर तुम्हाला काही पुण्य मिळवायचं असेल, वाटत असेल का आपण ही लिंक इतर शेतकऱ्यांपर्यंत पाठवली पाहिजे, खाली शेअरचा ऑप्शन आहे, आज दहा शेतकऱ्यांपर्यंत पाठवा किंवा दहा ग्रुपवर पाठवा. प्रत्येक कांदा उत्पादक शेतकऱ्यापर्यंत हे पाठवायचं काम करा मित्रांनो. शंभर टक्के रिझल्ट देतोय. सोबत आमच्यासोबत जे काही आमच्यासोबत काम करणारे आमचे पाटील साहेब असतील, घोटेकर साहेब असतील किंवा इतर सर्व जे काही दुकानदार आहे, आज प्रत्येक दुकानदार आमच्यासोबत उभं राहतोय, व्हिडिओ काढतोय. व्हिडिओ काढत असताना मित्रांनो जी गॅरंटी ते स्वतः देत आहे, तसं बाकी कंपन्यांच्या बाबतीत किंवा बाकी प्रॉडक्टच्या बाबतीत आपल्याला त्या गोष्टी बघायला भेटत नाही. जो आत्मविश्वास आज त्यांचा मी मिळवलेला आहे मित्रांनो, हा मिळवायला किती वर्ष गेले पाटील साहेब? एक दीड वर्ष गेलेलं आहे.
बरोबर आहे, दोन वर्ष.
दोन वर्षामध्ये आज माझ्यासोबत ते बोलताय. फक्त एकच विनंती आहे, बाकीच्या व्हॉट्सअप ग्रुपवर व्हिडिओ फॉरवर्ड फॉरवर्ड करा आणि व्हिडिओ व्हायरल करा मित्रांनो. प्रत्येकाला रिझल्ट कळाले पाहिजे, खर्च कमी झाला पाहिजे.
हा, खर्च कमी झाला पाहिजे.
खर्च कमी झाला
हा, खर्च कमी झाला पाहिजे.
खर्च कमी झाला.
बरोबर आहे.
पंधरा आणि वीस दिवस फवारणी म्हणजे not a joke मित्रांनो. पंधरा वीस दिवस काही मारायचं नाही म्हणजे त्याला काहीतरी क्वालिटी आहे आणि क्वालिटी असल्याशिवाय माणूस मार्केटमध्ये गाजत नाही.
नाही.
चार स्प्रे मध्ये आज कांदे निघताय चार
हा, चार.
चार स्प्रेमध्ये कांदे निघताय ते बी ही क्वालिटी निघती म्हणजे खूप मोठी गोष्ट आहे.
स्प्रे.
व्हिडिओ आता इथंच थांबवतो. सर्वात महत्वाचं आता तुमचे पण आभार मानतो पाटील साहेब, धन्यवाद. तुमचे बी आभार आणि घोटेकर ॲग्रोचे देखील आभार मित्रांनो, धन्यवाद.